आयोजित केला होता त्याच्यामध्ये मी होणार मनसरचं नगराध्यक्ष या कार्यक्रमामध्ये तुमची मुलगी जी आहे रजनीगंधा ही, ही होती तिने येणाऱ्या काळामध्ये मंचर कसा का असावं याकडे लोकांनी त्यांचं कौतुकच केलं त्याबद्दल काय सांगा निश्चितच माझी मुलगी रजनीगंधा राजाराम माणखिले यांनी कालच्या त्या रोटरी क्लबच्या कार्यक्रमामध्ये सर्वच इच्छुक नगराध्यक्ष उमेदवार त्या ठिकाणी होते आणि अँकर पूजा थिगळे यांनी ज्या पद्धतीनं प्रश्न विचारून प्रत्येक विचारलेल्या प्रश्नाला विचा ज्या आत्मविश्वासानं धाडसानं आणि अतिशय कायदेशीर बाबीमध्ये उत्तरे दिली या सगळ्या गोष्टीचा एक माझी मुलगी म्हणून मला निश्चित तिचा सा सार्थ अभिमान आहे आता बऱ्याच वेळे माणसातल्या लोकांमध्ये असं बोललं गेलं का वकृत्व ब आता कुठंतरी वडिलांकडून हे वकृत्व आता अनुवंशिकच आले काय आणि जे काय तुमचा जो गुण आहे राजकारणाचा तो अनुवंशिकच मुलीत आलाय का अशी चर्चा झाली बरोबर हे तुमच्या मुलीचं ऐकलं नाही नाही अनुवंशिकता हा तर भाग आहेच शेवटी तो रक्ताचा जो जीवाणू आहे त्यातनं मिळत असतो परंतु भाषण करणं आणि त्या भाषणामध्ये टेक्निकल मुद्दे मांडणे कायदेशीर बाबी मांडणे आणि एखाद्या विषयावर अभ्यासपूर्ण बोलणं हा भाग वेगळा आहे राजाराम बाणखिले भाषण करतो त्यावेळेस ती वेगळ्या मुद्द्याचे असतात वेगळ्या विषयाचे असतात पण काल माझी मुलगी बोलत असताना या मत्सरच्या संदर्भामध्ये किंवा मत्सर शहर म्हणून जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी झालेल्या कामांबद्दल किंवा होणाऱ्या कामांबद्दल ज्या पद्धतीनं कायदेशीर बाबींचा उलगडा करून आणि अतिशय मुद्देशोध अभ्यासूपणानं जे मुद्दे मांडण्याचं काम केलं ते निश्चितच माझ्यापेक्षा एक वेगळं टेक्निक वेगळी कला तिच्यामध्ये त्याच्यातनं जाणवलेलं आहे आदर्श कुणाचा गेल त्यावेळेस तिने असं सांगितलं की मी माझ्या बाबांचा आदर्श येईल तुमचा आदर्श येईल काय वाटतं तुम्हाला असं त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं निश्चितच आता लहानची मोठी माझ्या मुलं माझी मुलं माझ्या पुढे जाणार तयार झालेली आहे प्रत्येक क्षण क्षण ते आपल्या वडिलांचं अनुकरण करत असतात आणि निश्च मला एक सांगता अभिमान आहे की माझ्यासारखा एक स्वच्छ प्रतिमेचा कार्यकर्ता मी अभिमानानं सांगतो माझी आता बाई बेचाळीस वर्ष राजकारणात गेलेले जे वळसे पाटील आमदार होण्याच्या आधीपासून आम्ही मंडळी एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून राजकारणात आहोत पण राजकारणातनं आम्ही कुठल्याही वाईट मार्गानं काही धनसंपदा कमवली नाही कुणाचंही गावामध्ये उधाऱ्या उडवलेल्या नाहीत कुणाचे उसने पैसे घेऊन धावूनधू पट करून देतो म्हणून आम्ही कुणाला शब्द देऊन फसवलेला नाही किंवा अक्षरशः शा, मनसर शहरातल्या कुठल्याही दुकानामध्ये कुठे कधी उधार घेऊन त्याची उधारी बुडवलेली असे प्रसंग नाहीत कष्ट करून प्रामाणिकपणानं मेहनतीनं मी माझ्या मुलांचं शिक्षण केलं आमचा प्रपंच चालवलेला आहे आणि याच्यामध्ये मला माझ्या भावाची आजच्याची प्रकर्षानं आठवण होते तो माझा गणपत अगदी जीवाचा सखा असा म्हणजे माझा जीव की प्राण असा असणारा भाऊ त्याने मला प्रचंड साथ माझ्या आयुष्यामध्ये दिली आणि त्याच्यामुळे ती ही उभारी मिळाली म्हणून आमचे गुण आमच्या समोर वाढले आमच्या समोर लहानचे मोठे झाले आणि प्रामाणिकपणाचा वसा आणि वारसा त्या मुलांनी घेतलेल्या आणि मला खात्री आहे की या वारशावरती निश्चित ज्या पद्धतीनं मी माझं राजकीय जीवन काढलेलं आहे किंवा प्रामाणिकपणानं जगलेलं आहे माझी मुलं सुद्धा त्याच प्रामाणिकपणानं कुणाच्याही पैशाला हात न लावता कुठलाही भ्रष्ट पैसा आपल्या कुटुंबापर्यंत आणायचा ना नाही या दिशेनंच निश्चित वाटचाल करतील एवढं मला विश्वास आहे रजनीकांत ताईला ऐकल्यानंतर मनसेला असं वाटलं राजाभोचा राजकीय वारसा पुढे कोणतरी वाढवायला आलंय असं वाटलं काय सांगा ती आहे तेवढी क्षमता आहे का त्यांच्याकडे निश्चितच कालच्या बोलण्यातून तरी ते जाणवलं की शेवटी एखाद्या मुलाची नेत्याची मुलं म्हणून वारसदार म्हणून पुढे येणं परंतु स्वतःबद्दल एक स्वतःच्या भावना किंवा स्वतःचा एक मत व्यक्त करणं आणि ते व्यक्त करत असताना त्यांची आंतरिक तळमळ दिसून यावी लागते ती काल तिच्या विचारातनं आणि तिच्या चेहऱ्यातनं तो आत्मविश्वास जो प्रकट झालेला आहे का या मुलीला आपल्या संदर्भात निश्चित काहीतरी ओढ आहे का वेगळं करून दाखवण्याची धमक आणि क्षमता तिच्यामध्ये कालच्या त्या निश्चित प्रकारे दिसून बो, बोल ते बोलणं आहे आहे पूर्ण मन ऐकलं त्याचा तुम्हाला अभिमान वाटतो का निश्चितच आता कालपासून मला अभिमान वाटत असताना काय सल्ला द्या कालपासून मला अनेक लोकांचे फोन आले प्रत्यक्ष भेटून लोकांनी त्या प्रतिक्रिया ज्या दिल्या अक्षरशः म्हणजे एखाद्या वडिलांचा आपली मुलं की कर्तबगार झाल्यानंतर आणि नावलौकिक कमवल्यानंतर ज्या पद्धतीनं ऊर भरून येतो तसेच माझा सुद्धा दिवा दिवसभर ज्या ज्या पद्धतीनं लोकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत त्या प्रतिक्रिया पाहून माझाही ऊर भरून आलेला आहे की अशीच मुलं जन्माला यावी की निश्चितपणानं ती मुलं जेवढ्या उंचीवर जातील तेवढ्या उंचीवर गेल्यानंतर त्या बापाची छाती अभिमानानं फुलून येते आणि मान ताट उंच उभी राहते अशा पद्धतीनं काम करत असताना तिला एक दिल, मी एकच सल्ला देईन की आयुष्यभर ज्या पद्धतीनं मी माझं प्रामाणिकपणानं स जीवन समाजकार्यात घालवलं आहे कुठलाही डाग माझ्या आयुष्यात मी स्वतःला लावून घेतलेला नाही तिनं सुद्धा तिचं समाजकार्य करत असताना अशाच पद्धतीनं प्रामाणिकपणानं जनतेच्या सेवेमध्ये घालवावं आणि त्यामध्ये आपलं काम करून जी काय आपली दिशा आहे ती पुढची ठरवावी तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न